बरं का? असा सोन्यासारखा संसार मावशी. पण संसार लागली नजर आणि माझ्या नवऱ्याला लागलं दारूचं व्यसन. पण तुम्ही म्हणता ना, यांना घेताना तर कधी पाहिलं नाही, पण आमचे हे तसे रोज रोज घेत नाहीत बरं का, स्टँडर्ड आहेत, रोज रोज घेत नाहीत. मग आठवड्यातून फक्त 6 दिवस घेतात, रविवारी तेवढी सुट्टी टाकतात, तसे लई इमानदार आहेत बरं का. पण जिचा नवरा दारुड्या बरं का दादा, जिचा नवरा दारुड्या तिला माहिती आहे संसार किती वाईट असतो, किती दुःखाचा असतो. हो, म्हणून नवऱ्याचं व्यसन सुटा म्हणून तुळजापूरला गेले. तुळजापूरच्या भवानी मातेसमोर हात जोडला, पदर पसरला, भवानी मातेला म्हटलं, भवानी माते नवसाला पाव, नवऱ्याचं व्यसन सुटते म्हणून तुळजापूरला गेले. हो, तेव्हा ती भवानी माता माझ्या नवसाला पावली, म्हणून आईच्या नावानं 5 घरं जोगं मागते बरं का. मावशव जोगा भवानी मातेचा आहे, लक्ष्मी आईचा जोगा असतो, प्रत्येकानं जोगा वाढा बरं का. असला तर वाढा, नसला तर काही जबरदस्ती नाही, असला तरच वाढा, नसला तर शेजारणीकडून उसणं घेऊन वाढा. नाही वाढला तर सकाळी तुमच्या डोक्यात वावतील बघा. पुरुष मंडळ तुम्ही सुद्धा वाढायचं नाही तर तुम्हाला सकाळी सकाळी नुसते पातळ जुलाब घे डबडके पड सडकाच्या कडेला. आईचा जोगबा जोगबा महागेना,
आईचा जोगबा जोगबा मागिना, आईचा जोगबा जोगबा मागिना,
अनादी निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
मोह महिषासुर मर्दनाला,
ई मोह महिषासुर मर्दना लागुनी,
त्रिविध तापाची करावया झाडणी,
ई त्रिविध तापासी करावया झाडणे.
अन भक्ता लागी तू पावसी निर्वाणी. हो आईचा
आईचा जोगबा जोगबा मागिन, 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 आईचा जोगबा दो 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 दो.
चहा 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 चहा.
आता या वक्ताला चहा कुठून आणायचा आई?
अरे चहा नसला तर वडापाव पण चालून.
आई हॉटेल सगळे बंद आहे का आज?
ए भक्ता, वडापाव नसला तर बिस्किटचा पुडा पण चालून.
हा आई दुकानदार दुकान बंद करून इकडे आले आज.
ए भक्ता लवकर बोल.
आई माझं एक कोड होतं का?
काय म्हणला भक्ता?
माझं एक कोड होतं.
ए भक्ता, अरे अरे जर का तुझं घोडा असल, जर का तुझा घोडा असल तिकडं चिखलीला नेऊन सोड.
हा बर. हा आई घोडा नाही का? आई कोडा होता कोडा.
लवकर लवकर विचार, देवाचं नवीन वार, देव आणखीन वार शिकतोय.
बर बर.
एकदा का देवाचं वार गेलं की देवाला 7-8 फॅन लावा लागतो.
हा आई माझं कोडा असं होत.
ए कसं होत?
आई माझं कोडा असं होत.
ए भक्ता कसं होत?
आई साऊंड सिस्टीम वाला दादाची दारू कधी सुटन?
भक्त तुम्ही म्हण कशाला बिचाऱ्याच्या मुळे उठलंय, एवढी चांगली साऊंड सिस्टीम लावली तुला बिघडून ठेवायची वाटतं.
हा. हा.
ए भक्ता, आपण काळजी कर नको, माझ्याकडे तोडगा आहे.
हा. बर.
एक काम कर भक्ता, अरे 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 साऊंड सिस्टीम वाल्या दादाची दारू सुट.
हा. कवा?
अरे साऊंड सिस्टीम वाल्या दादाची दारू सुट, जेव्हा त्याचा लिव्हर फुटल.
कवा? बापरे. आई, माझा आणखी एक कोड होत.
भक्ता, ए भक्ता, जरा सोपं सोपं विचार आणि आपल्यातले आपल्यातच विचार, कारण इथं बसलेली लोक मला चॅप्टर दिसतात,
हा. हा. बर. बर बर. बर बर.
यांच्या नादी लागू नको.
हा.
काय जर चुकलं ना तुला आणि मला डांबरीनं तानू तानू हाणते.
हा. बर.
आणि हे काय आपलं पुन्हा नाही, इकडं घाटातला 10च्या पुढं रस्ता बंद असतोय, लवकर रस्ता सापडत नाही, गाडी ओव्हरटेक होत नाही. भक्ता
आई, आई, माझं दुसरं कोड असं होत.
ए भक्ता, कसं होत
आई, माझं दुसरं कोड असं होत.
कसं होत
आई, आई, का दे कोंबडी पांढरा अंडा का देती?
भक्ता?
हा.
देवाच्या अंगातलंच गेलं, मला नाही वाटत एवढं सीझन देवाच्या अंगात येईल म्हणून.
बर.
काय म्हणला?
लिंबू फेकू का? का दे कोंबडी पांढरा अंडा का देती?
एक काम कर, तू दे
हा. हा, मी कसा देऊ?
दे तू गिजिरवून द्यायली बिचारी, देऊ देईन तिला.
हा. का देती पण?
ए भक्ता, अरे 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 भक्ता, असल्या प्रश्नाची उत्तरं द्यायला, असल्या प्रश्नाची उत्तरं द्यायला तुला देव काय पोल्ट्री फार्म मध्ये कामाला वाटलं होईल.
हा. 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 <laughs>
पण भक्त देवाकडे तोडगा आहे.
बर.
तुझी काळी कोंबडी पांढरा अंड देते, बरोबर काय?
हो.
एक काम कर भक्ता, 3.5 मीटर कापड घे, त्याच्या 4 घड्या घाल, त्याच्यामध्ये 5 किलो हिरवे लिंब टाक, 5 किलो हिरव्या मिरच्या टाक, 5 किलो अगरबत्ती टाक, 5 किलो टाचण्या टाक, 5 किलो निंब टाक, सगळ्याचं गठोडं बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात बांध.
हा. बर, दे. घेतलं. घातल्या. हो. हो. टाकली. टाकल्या. टाकलं. बांधलं. बांधलं. <laughs> आई, एवढे वजन मरण ना माई कोंबडी.
<laughs> भक्ता, अरे देवाला पण माहिती आहे, पण देवाचं डोकं बघ.
हा. हा. बर. बर.
अरे जर का तुझी कोंबडी वजन मेली, बर का भक्ता, अरे जर का तुझी कोंबडी वजन मेली, मला सांग अंड घालायचं कुठं प्रश्न येतोय?
बर. हा. हा. हा, त्यो करायला का?
देवाला येडत काढतोय रे.
आई, तिसरं शेवटचं कोड होतं ग.
भक्ता, तुला काही यात्रा कमिटीनं सप्ताह कमिटीनं गोत दिले का रे?
हा. हा, सप्त्याचे अध्यक्ष विचारा म्हणले.
बरं विचार.
आई, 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 आई,
बोल भक्ता, बोल. भक्ता लाडायला नको, फटके खाशील.
आई, ऐक ना. आई, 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 पाऊस का पडा ना वेळेवर?
ए भक्ता बोल. भक्ता, तुला मगाशी सांगितलं ना आपल्या रेंज मधलं विचार.
हा.
काय म्हटला पाऊस का?
पडा ना वेळेवर.
भक्ता, तुझे का वायरी बिरी तुटल्यात का काय रे?
हा. <laughs>
बरं, डीपी जळालाय, काय झालंय काय नेमकं?
हा.
अरे काय म्हणला, पाऊस का वेळेवर पडना?
हा.
मला सांग, झाड लावलंस का?
नाही नाही.
आ अंगणामध्ये झाड लावलंस का?
हा. नाही नाही.
का नाही लावलं? अरे सरकार सांगते झाड लावा, नगरपालिका सांगते झाड लावा, अरे ग्रामपंचायत सांगते झाड लावा, लावलंस का नाही लावलं?
हो. हा. नाही नाही. पाणी नाही ना झाडाला द्यायला.
अच्छा, म्हणजे झाडाला द्यायला पाणी नाही, बरोबर, म्हणून झाड नाही लावलंस, बरोबर का बघता?
हो. हम्म.
माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. झाडाला पाणी नाही म्हणून झाड नाही लावलंस, बरोबर का?
हो.
माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, मला सांग, संडासला जातोस का?
हा. हो.
एवढ्या कामामध्ये बराच फास्ट दिसतोय बघता. बघता, अरे पाणी नेतो का?
हो.
खरं सांग, तोंडाकडे बघून वाटतं नेत नसतील.
नेतो नेतो.
बरे नेत असतील, मला काय करायचं? मला सांग, आंघोळ करतोस का?
हो.
भक्ता पाण्यानंच करतो का?
हा. हा.
ए भक्ता, भक्ता, अरे तुला संडासला न्यायला पाणी आहे, तुला आंघोळीला पाणी आहे, अरे तुला दारू टाकून प्यायला पाणी आहे.
हा. हा. हो. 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 नाही नाही.
मग मला सांग, झाडाला का पाणी नाही?
हा.
पण एक गोष्ट लक्षात ठेव भक्ता, इथं बसलेले सर्व भक्त, ऑनलाईन चालू जेवढे जेवढे भक्त हा कार्यक्रम पाहत असतील, सर्वांना सांगणे, जोपर्यंत आपण सर्व मिळून झाडं लावत नाहीत तोपर्यंत तो निसर्ग वेळेवर बरसणार नाही दादानो.
बर. हो.
ओ आजकाल तुम्हाला आम्हाला सगळ्या गोष्टी वेळेवर पाहिजेत, परंतु झाडं कोणी मात्र लावत नाही दादानो. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा, निसर्गाचं रक्षण करा, तरच निसर्ग आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीचं रक्षण करेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी अडवा, पाणी जिरवा. पण तुमचं आमचं सगळं उलट चाललंय. आपलं असं चाललंय, याला अडवा त्याची जिरवा. माणसाने याला त्याला अडवण्यामध्ये, याची त्याची जिरवण्यामध्ये आपलं आयुष्य वाया घातलं. म्हणजे संत मायबाप सावध करतात, ए भल्या माणसा, अरे देवानं तुला माणसाच्या जन्माला घातले, सुंदर नर देह दिला, सुंदर हातपाय दिले, देवाच्या देशाच्या समाजाच्या कामाला ये, जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. हे नवविध भक्तीच्या नवरात्रा, करुण पोटी मागीन ज्ञानपुत्रा, धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा, दंभ संसार सांडी नको पात्रा. आता साजनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडेला संग, काम क्रोध हे झोडेले मांग, केला मोकळा मार्ग सुरंग गा. आईचा जोगवा मागून ठेविला, आव जाऊनी महाद्वारी नवस फेडिला, एका जनार्दन पण देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकला. माझ्यासोबत आले सर्व गुणीजन कलाकारांचा या अर्धा मिनिटामध्ये परिचय. महाराष्ट्रातील उत्कृष्ट कीर्तनकार, नामवंत गायनाचार्य, संगीत अलंकार हरिभक्तपरायण संतोष महाराज लहाने आळंदी देवाची यांच्यासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी मला जे बुलबुलला साथ करतायत असे कलाकार महाराज, हे वाद्य महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये सुद्धा कमी पाहायला सापडतं, असे कलाकार कमी पाहायला सापडतात. माझं भाग्य गोरख महाराज तुपे आपलं वाद्य घेऊन रोज माझ्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. गोरख महाराज तुपे यांच्यासारख्या सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी मला ढोलकीची सज्ज साथ लाभली. उत्कृष्ट ढोलकी वादक, मृदंग वादक, तबला वादक आमचे योगेश महाराज भोंबे आळंदी यांच्यासारख्या सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर कार्यक्रम भरपूर शिल्लक आहे. माझ्यासोबत आलेले गोरख महाराज तुपे सुंदर प्राण्यांचे पक्ष्यांचे आवाज काढतात. ते एवढे हुबहूब आवाज काढतात, हा त्यांना पाहिल्यानंतर तुम्हाला वाटणार पण नाही की एवढे सुंदर आवाज काढतात बरं का. त्यांचा या ठिकाणी कार्यक्रम, त्याच्यानंतर 5 मिनिटं बरोबर हा कार्यक्रम, त्याच्यानंतर असाच भारुडाचा कार्यक्रम शिल्लक आहे. कोणी सुद्धा उठायचं नाही मावशी, कोणी सुद्धा जागा सोडायची नाही, कारण रात्री माझा कार्यक्रम सांगलीला होता बरं का, सांगली जिल्ह्यामध्ये. तिथं अशीच एक मावशी अर्ध्या कार्यक्रमातून उठून घरी गेली बरं का. मावशी तुमच्यासारखीच मावशी दिसत होती ती, अर्ध्या कार्यक्रमातून उठून घरी गेली. घरी गेल्या गेल्या तिला अटॅक आला. म्हणजे सांगितलेलं बरं, पण तुम्ही म्हणायला नको मावळ सांगितलं ना. पुरुष म्हणलं तुम्ही सुद्धा कोणी सुद्धा फाउंडेशन हलवायचं बरोबर 1 ते 1.5 तास या ठिकाणी बरोबर सर्वांनी कोणी सुद्धा उठायचं नाही. यातलं एक बी कमी झालं बरं का. पुरुष मंडळ वापस आल्यानंतर कळतं CCTV कॅमेरे आल्यानंतर फुटेज चेक होतंय. यातलं एक बी कमी झालं समजायचं त्याच्या दारात उद्या सकाळी अशीच गर्दी जमलेली दिसल, फक्त ती गर्दी पाहायला तुम्ही नसताल. भूषण खेडकर यांच्याकडून सुद्धा 101 रुपये या ठिकाणी जोगाला धन्यवाद. गोपाल भगत यांच्याकडून सुद्धा 51 रुपयाच्या ठिकाणी जोगाला धन्यवाद. प्रमोद कवडे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी 101 रुपयाचा जोगाला धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊ द्या. पांडुरंग बेलोकार यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाच्या ठिकाणी जोगाला धन्यवाद. जोरदार टाळ्या होऊ द्या. या ठिकाणी गोरख महाराज तुपे तुम्हाला सुंदर प्राण्यांचे पक्ष्यांचे आवाज काढून दाखवतील. आवाज आवडले नक्कीच त्यांना टाळ्याचा आशीर्वाद द्या. हे सर्वांनी प्रेमंडळ 2 मिनिटं भजन करायचं आहे. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हे विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, मी विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, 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 विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.